साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बांधवांना आपली ओळख करून द्या. आपलं नाव आणि गाव सांगा.
सुरेश शंकर कदम, मुक्काम पोस्ट कोपर्डे.
ओके.
हो, तालुका जिल्हा सातारा.
तालुका?
जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा सातारा.
एकच.
ओके. आता तुम्ही ह्या तुमच्या ऊस शेतामध्ये अल्विरॉन ऑर्गॅनिक्स ह्या संस्थेची जी काही टेक्नॉलॉजी आहे, अल्ट्राकेन असेल आणि कॅल्सिबो असेल, फॉलियर असेल, हे साधारणतः किती वर्षापासून वापरता?
कॅल्शियम फुलेरो, हां. हे झाले 4-5 वर्ष झाले चालू आहे आमचं हे.
4-5 वर्षापासून वापरता.
वापरतो.
ओके. आणि ही टेक्नॉलॉजी तुमच्या शेतामध्ये वापरण्यापूर्वी तुमच्या ऊसाचं ॲव्हरेज किती निघायचं?
40-50, 40पर्यंत निघायचं.
40-50 टन निघायचं.
हो.
आणि ही टेक्नॉलॉजी वापरल्यापासून तुमच्या ऊसाच्या शेतीमध्ये काय बदल झालाय?
ऊसाची म्हणजे उत्पन्न चांगलं वाढलं आहे.
हां
माती पण झाली भुसभुशीत.
हां.
आणि टनीत 90, 100, 110, गेल्या वर्षी पण 110 काढलं आहे. आता हे चालू आहे आता हे.
अच्छा, गेल्या वर्षी 110 टन ॲव्हरेज निघाले आणि पूर्वी किती निघायचं?
110 काढला. हो, निघालं. हो.
50-60.
50-60 70 काय नसन, पण 50-60 असणार एवढी माहिती म्हणजे आपल्या
म्हणजे जवळजवळ 50 एक टन एकरी उत्पादन वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे. हो.
ओके. आपली टोटल शेती किती साहेब?
आमची 8.5 एकर आहे.
ओके. सगळ्या शेतीमध्ये वापरता?
वापरतो काय वापरतो.
ओके. म्हणजे जवळजवळ 50 एक टनाची ग्रोथ प्रति एकर पाठीमागे तुम्हाला मिळालेली आहे.
बरोबर.
सोबतच मातीमध्ये पण खूप चांगला बदल झालेला तुम्हाला जाणवून आला आहे.
चांगला फरक पडला. हो.
ओके. टनेजमध्ये, ॲव्हरेजमध्ये, उत्पन्नामध्ये सगळ्याच गोष्टीमध्ये वाढ झाली आहे. आणि यावर्षी पण आपण तुमच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि बघतोय आपण तुमच्या शेतामध्ये. आता आपण तुमचे काही प्लॉट फिरून बघितले तर ऊसाची जाडी जबरदस्त आहे.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर पेऱ्यांची लांबी असेल आणि वॉटर शूट्स असतील, हे सुद्धा प्रत्येक गट्ट्यामध्ये 6-7 6-7 वॉटर शूट आहेत आणि जवळजवळ 20-22 20-22 कांड्यापर्यंत पोहोचलेत.
हो. बरोबर आहे.
ठीक आहे.
वॉटरशूट, हो.
वॉटरशूटसुद्धा पोहोचलेले आहेत आणि याच्यामुळे ॲव्हरेजमध्ये आपल्याला खूप चांगला बेनिफिट मिळतोय.
बरोबर आहे.
ठीक आहे. आता सोबत तुमचे सगळे तुमचे शेतकरी बंधू आहेत जे शेजारी यांची ऊस शेती बघतायत साहेबांची. ठीक आहे. तर त्यांनी आता या चालू असलेल्या प्लॉटमधला ऊस तोडलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहेत आपल्या शेतकरी बांधवांना. थोडंसं कांड्या वगैरे मोजून बघत आपण किती कांड्या आहेत या ठिकाणी, थोडंसं मोजून दाखवाल? हां सलीम साहेब.
सही पाहिजे का?
हे घ्या, खालचा घ्या.
हा घ्या, चालू बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45.
45 कांड्यापर्यंत ऊस आहेत आणि सर्रास असेच आहेत आपल्या शेतामध्ये ऊस.
45 कांड्या.
हो, असेच आहेत. हो.
Okay okay. अजून काय सांगू इच्छित आमच्या शेतकरी बांधवांना?
त्यांनी ह्या प्रोडक्शन वापरावं, चांगलं उत्पन्न निघतं.
ओके.
हो.
आणि गेल्या ह्या 5 वर्षामध्ये तुमच्या शेतामध्ये एकरी जे काही जवळपास एकरी 50 टनाची ग्रोथ झालेली आहे.
बरोबर आहे.
आणि टेक्नॉलॉजी सातत्यानं वापरल्यामुळे तुम्हाला एवढा चांगला बेनिफिट झालेला आहे.
बरोबर बरोबर आहे.
गेल्या वर्षी 110 टनांना ॲव्हरेज पडले साहेब आपलं.
का हो.
यावर्षी काय अपेक्षा आहे?
बघू आता 120 पर्यंत गेलंच पाहिजे, पण हे आपला ऊसा ऊस असल्यामुळे थोडं ते मागं सरणार जरा असं आहे ते.
ओके. हां. अच्छा, ऊसामध्ये ऊस, ऊसामध्ये ऊस तुमचं झालंय.
3-4 वर्ष ऊसा ऊसच आहे तो, बेन हे बदली प्लॉट बदली केलं नाही असं आहे ते.
ओके ओके ओके.
असं
तरीसुद्धा जवळपास आपल्या ऊसाच्या कांड्यांची संख्या बघितली 45 ते 50च्या घरामध्ये सुद्धा आहेत काही ऊसांचे.
बरोबर
तर यावर्षी सुद्धा 110, 115 किंवा 120 टनाच्या घरात पोचायला आपल्याला काहीच हरकत नाही आहे, कारण ऊसाची जाडी पण तशी आणि वॉटर शूट्स पण तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्या शेतामध्ये आहेत.
बरोबर आहे. चांगले आहेत वॉटर बरोबर आहे.
ओके. थोडंसं पाठीमागचं आपलं थोडं ऊस दाखवता, ऊसाची जाडी वगैरे. आता हे समोरचं तर आपण हातामध्ये बघतोयच. ठीक आहे, तर शेजारी हा ऊस तुटलेला आहे, अजून शेजारी या ऊसाच्या ह्या बाजूला ऊसाच तोडणी चालूच आहे. ठीक आहे
ठेवा खाली, काय अडचण नाही.
मंडळी, हा बघा पूर्णपणे ऊस हा झोपलाय. ठीक आहे, आणि ऊसाची जाडी वगैरे म्हटलं आपण, वॉटर शूट्स वगैरे बघितले. ठीक आहे, तर जसं आपण इकडं जाऊ, हे बघा एक विताची साधारणतः 6, 7, 9 इंचापर्यंतची ह्या ऊसाची लांबी आहे आणि जाडी जर बघितली तर तळातून वरपर्यंत एकसारखी जाडी आहे.
झाडे
ठीक आहे, यानंतर आपण या बाजूला पण बघितलं, ठीक आहे, तर वॉटर शूटची संख्या प्रचंड आहे.
वॉटरशूट ते सगळे वॉटरशूट आहे सगळे.
हे बघा, आणि याच्यामुळं चांगलं वजन शेतकऱ्यांना भेटायला मदत होते.
झाडे भरपूर आहेत वॉटरशूटची.
साधारणतः किती 20-25 कांड्या आहेत का?
23-24 कांड्या वॉटरशूट, 23-24 कांड्या वॉटरशूटच्या.
23-24 कांड्यापर्यंत वॉटर शूटचे ऊस पोचलेत. सगळीकडे असं आहे.
झाडे सगळीकडे असं आहे, तुम्ही येऊन बघू शकता इथे कुठे.
पेऱ्यांची लांबी तर आहेच, पण जाडी बघा ना, जाडी ही अविश्वसनीय जाडी आहे. ठीक आहे, आणि भरीव ऊस आहे.
हे वॉटरशूट,
हे बघा.
हे सगळे वॉटरशूट आणि ऊस सगळे खाली पडलेले आहेत सगळे
ओके ओके ओके, आतमध्ये सगळा ऊस पडलेला आहे.
पडलेलं आहे पूर्ण. हां,
साहेब, ह्या अल्ट्राकेनचा जो काही फायदा आपल्या ऊस शेतीमध्ये झाला आहे याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधान आहे.
ओके, आपल्या बाकीच्या शेतकरी बांधवांनी हे वापरलं पाहिजे त्यांच्या शेतामध्ये.
वापरलं पाहिजे ते.
ओके, आता आपल्या बाजूचे शेतकरी आहेत यांनी ह्यांची थोडी मी प्रतिक्रिया घेतो की तुमच्या ऊसाबद्दल यांचं काय मत होतं आणि आज यांचं काय मत आहे.
अच्छा, चालतं.
ठीक आहे दादा, आपलं नाव सांगा.
सुधीर शिवराम कदम.
ओके, तुम्ही साहेबांचा पूर्वीचा ऊसाची शेती बघितल्या आणि आता पण तुम्ही बघताय, तुम्हाला काय बदल जाणवतोय?
हो, पाहिलेलं आहे. पहिलं एवढं टनेज नव्हतं, आता टनेजमध्ये त्यांचा भरपूर फरक आहे त्याचा.
हां, टनेजमध्ये भरपूर फरक आहे.
आणि जमीनसुद्धा भुसभुशीत झालेली आहे.
अच्छा, जमीन भुसभुशीत झालेली आहे. ओके, आणि ऊसाच्या जाडीमध्ये पेरे पूर्वी एवढे निघायचे का?
जाडीमध्ये चांगला फरक आहे. हो, नव्हते पण एवढे पेरे. आता पेरेचे अंतर जास्त आहे, एकसारखे पेरेचं अंतर पडलेलं आहे.
ओके ओके
आणि ऊस बी चांगला, वजन बी चांगला आहे आणि उंची बी चांगली आहे.
ओके, ग्रेट. म्हणजे तुम्हाला समाधान वाटतं यांचा ऊस बघून?
हो, समाधान आहे.
ओके, अजून एक शेतकरी बांधवांची आपण प्रतिक्रिया घेऊया.
ये भाऊ.
भाऊ.
दादा, आपलं नाव सांगा.
नितीन सायाजी कदम.
ओके, तुम्हाला काय वाटतंय साहेबांचं ऊस बघून?
साहेबांचा ऊस बघून फार मोठं उत्पादन निघत आहे.
ओके.
आणि त्यांचं ह्याच्या मागं उत्पादन, ह्याच्या मागं बी ऊस आम्हीच तोडत होतो.
हां.
आता बी आपणच तोडतोय. ह्याच्या मागं उत्पादनाची त्यांची घट होती, आता प्रगती झालेली आहे.
ओके. हां. ओके ओके, म्हणजे या भागात असा ऊस आहे का?
भागात नाही ना असा ऊस.
Great great. साहेब, तुम्ही थोडंसं तुमचा अभिप्राय आम्हाला द्यायचा आहे अजून एकदा, की तुम्ही मुंबईला राहता, ठीक आहे, आणि तिथून तुम्ही अपडाऊनसुद्धा करता, ठीक आहे, आणि तो जो तुमचा प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये तुमची भरलेली ऊस शेती आहे, हे जे समाधान, हे आमच्या शेतकरी बांधवांना थोडंसं एक दोन शब्दामध्ये सांगायचं.
बरोबर आहे. शेती हे टायमावर केले पाहिजे.
हां.
खतं टायमावर, आपण टायमावर सगळं पाणी नियोजन पाहिजे. आणि त्याच्या आमच्या त्या जो आमच्या घरी पोरगा कामाला आहे बाबू, त्याचं मेन महत्त्वाचं आहे. तर रात्री 2 लावून त्याला उठवतो आणि दारी बदली कर म्हणतो.
ओके. ओके.
पाण्याचं नियोजन पाहिजे, खताचं नियोजन पाहिजे. आपल्या हे कंपनीच्या आहे ना हे फवारणी आळून वगैरे, ते टायमावर घेतले तर उत्पन्न चांगलं निघेल.
हां.
आणि इथं जर आमचं थोडं लेट झालं या टायमाला, अजून उत्पन्न आमचं वाढलं असतं असं आहे.
ओके.
हो,
ओके ओके ओके, याच्यामध्ये अजून ग्रोथ बघायला मिळाली असती आपल्याला.
मिळाले असते, मिळाले असते हो.
Okay okay.
आता पुढच्या वर्षी तो होणार नाही, पुढच्या वर्षी पहिल्यापासून करणार.
हां
आणि तुम्ही जर आम्हाला जे खताचं नियोजन द्या पहिल्यापासून ते एंडपर्यंत, म्हणजे अजून प्रगती आमची होईल.
हां हां हां.
चालेल
ओके ओके, म्हणजे आता आपण 120पर्यंत पोचलो आहे.
हो,
ठीक आहे, आपण 130 135ला ट्राय करला.
ते काढायचं टार्गेट आहे, जिद्द आहे, पण ते काय काय काढा मग थोडं आपण नरम पडतो जरा.
ओके, यावर्षी आपण नक्की काढूया.
चालेल चालेल हो, नमस्कार.
<laughs> ओके, धन्यवाद. सगळ्यांचा खूप आभारी आहे. आणि साहेबांच्या प्लॉटला वारंवार भेट देणारे, झटणारे ह्या ठिकाणी सलीम भाई आहेत.
सलीम भाई आमचे.
ठीक आहे, सलीम साहेब, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> सरांचं ते अत्याधुनिक जी टेक्नॉलॉजी आहे ती त्याबद्दल त्यांची मानसिकता असली म्हणजे जाणून घ्यायची नवीन नवीन, म्हणजे ऊस शेतीमध्ये कसं डेव्हलपमेंट केली पाहिजे किंवा त्यामध्ये आपण काय नवीन नवीन बदल करायला पाहिजेत ते त्यांनी वेळोवेळी करून विचारून त्यांची जी चिकित्सक वृत्ती आहे त्यामुळे त्यांनी म्हणजे ॲव्हरेजमध्ये त्यांचा फरक पडला आहे.
हां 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 हां.
म्हणजे 50 टनापासून 110 टनापर्यंत म्हणतं 1-2 वर्षात ते शक्य नाही, हे त्यांनी शक्य करून दाखवलं आहे.
ओके ओके. हां.
त्यामध्ये आपल्या अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीच्या आळवण्या फवारण्या असतील किंवा त्यांचं रासायनिक खतांचं संतुलन असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल प्रॉपर.
Best best best. हं, हं,
आणि महत्त्वाची गोष्ट ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रॉपर शेड्यूल न करणं ह्या सुद्धा गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या होत्या आणि त्यांनी वारंवार ते केलेल्या आहेत त्या.
हं, हं. ओके.
आणि हे जे ॲव्हरेज आहे ते एका शेतीमध्ये न निघता ते जेवढे काही त्यांचे 8-8.5 एकर शेती आहे त्या प्रत्येक शेतीमध्ये ॲव्हरेजचं प्रमाण आपल्याला वाढलेलं आपण बघितलेलं आहे.
हां हां हां. हो हो हो, म्हणजे 100% हे सरासरी ॲव्हरेज आहे टोटल शेतीचं मिळून.
सरासरी ॲव्हरेज आहे, सरासरी टोटल शेती म्हणून.
ओके, एका दुसऱ्या प्लॉटमध्ये कोणीही करू शकतं, पण टोटल 8.5 एकरमध्ये या पद्धतीचं उत्पादन काढणं हे फार मोठं काम आहे, लक्षात घ्या.
हां, एका दुसऱ्या प्लॉट जोक नाही, तो जोक नाही.
हो.
महत्त्वाची गोष्ट काय, ह्या वर्षी पावसाचं जे काय प्रमाण होतं ते सातत्यानं म्हणजे वाढलेलं होतं.
हां हां
रानात पाणी साचून किंवा बऱ्याच लोकांच्या आता ऊस जे आहेत म्हणजे चांगले चांगले ऊससुद्धा आज टनेजमध्ये त्यांचा फरक पडला आहे.
हां हां हां
तेवढ्या तसल्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी हा ऊस मला म्हणजे आता एक आपण कांड्यांची साईज बघितली असेल किंवा पेरे जर बघितले असेल तर 110 टन प्लस त्यांचा ॲव्हरेज निघायलाच पाहिजे, त्यामध्ये काहीच
हां. Okay okay.
आणि अजून एक गोष्ट खोडव्याबद्दल थोडंसं विचारायचं आहे साहेब. खोडव्याबद्दल तुमची थोड्या वेळापूर्वी एक प्रतिक्रिया तुम्ही दिली होती की किती कांड्यावरती खोडवा आहे आता?
खडोबा आता 30-32 कांड्या खडोबा आहे साहेब.
30-32 कांड्यावरती आहे.
गेल्या डिसेंबरला गेला होता आणि त्याचं वॉटरशूट पण 6-7 कांड्या वॉटरशूट आहेत सध्या.
हां,
आणि तो 2 महिने 3 महिने जाणार होता तो
अच्छा, म्हणजे वॉटरशूट म्हणजे
अजून 3 महिने.
भाऊ पेपर बाबू भाऊ हा पेपर तोडतो
होय, अजून 3 महिने तरी जाणार.
अजून 3 महिन्याचा अवकाश आहे.
अवकाश असेल.
आणि वॉटरशूट म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये कोंबऱ्या ऊस म्हणतोय, ते आता 6-7 कांड्यावरती आहे आणि येणाऱ्या 3 महिन्यामध्ये अजून त्याच्यामध्ये 6-7 कांड्या 8 कांड्या वाढायला काहीच हरकत नाही आहे.
हां, कोंबारी कोंबारी आहे सध्या. वाढणार वाढणार, हो वाढणार.
आणि आत्ता जो नॉर्मल ऊस आहे आपला खोडव्याचा तो 32 कांड्यावरती आहे.
हो, 30-32 कांड्या आहेत. हां,
म्हणजे खोडव्या ऊसाचं सुद्धा उत्पादन आपण 2-2.25 टनाच्या कमीत कमी 2 म्हणजे जवळपास 80-90 टनाच्या घरात आपण खोडव्यामध्ये सुद्धा पोचणार.
दोनच्या कमीत कमी 2 होणारच त्या साईड जाणार. बरोबर आहे.
म्हणजे हे सुद्धा एक खोडव्यामध्ये एक म्हणजे अपेक्षेच्या पलीकडे जाऊन उत्पादन हे आपण ह्या ठिकाणी घेऊ शकतोय.
एखाद्या लागणीच येत नाही एवढं उत्पादन
हां, लावणीचं एखाद्या ठिकाणी उत्पादन भेटत नाही
आपण ते काय 3 आणून 3 फवारणी घेतली अलिरांच्या असं आहे ते.
केलं. हां, सांगा की 3 आळवण्या 3 फवारण्या
आपण 3 आणून 3 फवारणी घेतलेल्या खोडव्यासाठी.
आपल्या खोडव्यासाठी.
हो,
ओके ओके
त्यामुळे उत्पन्न चांगलं वाढलं त्यांचं.
ओके.
फुटे फुटे बिटे चांगले आले तरी फुटे आम्ही भरपूर काढले.
आणि आजूबाजूला कोणाचं क्षेत्र असं नाही आहे.
एवढे फुटे आले बरं का की पाला काढताना ते सांगितले
हां,
मरकं काढून टाका,
मरके बिरके सगळं काढून टाका म्हणलं, चांगले ठेवा फुटे म्हणलं असं आहे.
किसून काढा. हां, ओके ओके.
हो
म्हणजे संख्याचं पण नियोजन प्रॉपर झालेलं आहे.
हा, केलं, झाले झाले चालेल.
प्रॉपर झालेलं आहे.
मग डेफिनेटली आपण 2-2.25च्या वरती जाणार साहेब.
वरती जाणार.
आरामशीर आरामशीर.
बेस्ट बेस्ट. धन्यवाद साहेब, तुम्ही खूप चांगला अभिप्राय आमच्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत पोहोचवला.
हो,
ठीक आहे. आणि तुम्ही गेली 5 वर्षाला अल्विरॉनची अल्ट्राकेन ही टेक्नॉलॉजी तुमच्या ऊस शेतीमध्ये वापरताय. ठीक आहे. आणि तुम्ही इथून पुढे देखील हे वापरत राहावं
नाही आम्ही वापरणार तुम्हाला काय.
की <laughs> हां.
आणि तुम्ही आला ते आम्हाला बरं वाटलं की 5 वर्ष 4 वर्षांनी गाठ तुमची पडली आमची.
<laughs>
आपण फोनवर बोलतोय ते तुम्ही आलं ते बरं वाटलं आम्हाला. हां, चालेल चालेल.
ओके, तुम्ही इथून पुढे पण वापरला ही अपेक्षा धरून आम्ही आमच्या अल्विरॉनच्या माध्यमातून कंपनीतर्फे या संस्थेमार्फत ह्या टोटल आमच्या ग्रुपच्या माध्यमातून सलीम साहेबांच्या विशेष करता माध्यमातून आम्ही तुमचं सर्वस्वी म्हणजे आभार व्यक्त करतो साहेब.
हो, नाही वापरणार वापर. चालेल, नमस्कार.
धन्यवाद.